गणपती बाप्पा यायचे म्हटले की प्रत्येक घरात हे मोदक होतातच होतात, मग ते उकडीचे असो किंवा तळणीचे असो. लुसलुशीत, चविष्ट आणि स्वादिष्ट असे मोदक करायसाठी काय काय केलं आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. इथं 2 वाटी इंद्रायणी तांदूळ व 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून नितळून ठेवला आणि नंतर रात्रभर फॅनखाली तसंच वाळवत ठेवला. चांगलं वाळलं की दळून आणायच्या वेळेला त्यात चमचाभर साबुदाणा घालायचा, म्हणजे मोदक एकदम पांढरे शुभ्र होतात. इथं एक नारळ फोडून त्याच्या पाठीमागचा काळा भाग पूर्ण काढून घेतला आहे. त्याचे असे तुकडे करून घेतले आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घेतलं. तुम्ही खवूनही घेऊ शकता. इथं आपण 2 वाटी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. तोपर्यंत इकडं गूळ जरा चिरून घ्यायचा आणि 1 वाटी गूळ घ्यायचा. इथे 1 वाटी गूळ आणि 2 वाटी खोबरं हे योग्य प्रमाण आहे. दुसरीकडं कढई ठेवायची, त्यात 2 चमचे तूप घालायचं, त्यात जरा खसखस घालायची 1 चमचाभर. ती चांगली हलवली की त्यात ओल्या नारळाचा किस घालायचा, तो जरा परतून घ्यायचा. तो जरा मंद गॅसवर थोडासा हलकासा परतला आणि जरा त्याचं मॉइश्चर निघून गेलं की नंतर मग किसलेला गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर किस आणि गूळ चांगला परतून घ्यायचा. गूळ विरघळेपर्यंत ते परततच राहायचं, नाहीतर खाली खोबरं लागू शकतं. किस परतताना गॅस थोडा मंदच ठेवायचा. गूळ विरघळेपर्यंत सारण परततच राहायचं. इथे 2 वाटी ओल्या नारळाच्या किसाला 1 वाटी गूळ हा योग्य प्रमाण आहे. जर गूळ जास्त झाला तर एखाद वेळ सारण थोडं कडक होतं किंवा मोदक खाताना त्यातनं सारणातनं पाणी बाहेर येतं, त्यामुळं 2 वाटी किसाला 1 वाटी गूळ योग्य प्रमाण आहे. आता इथं आपल्या सारणाचा कलर बदलायला लागलेला आहे. इथं समजायचं की गूळ विरघळायला चालू झालेला आहे. इथं अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालायची आणि थोडासा जायफळ खिसून घालायचा आणि गॅस बंद करून टाकायचा. सर्वात शेवटी जायफळ आणि वेलदोड्याची पूड घातली की त्याचा सुगंध आहे तसाच राहतो. हे चांगलं परतून घ्यायचं. इथं थोडंसं माझ्याकडनं मीठ राहिलेलं ते नंतर मी पाठीमागनं मीठ घातलेलं आहे. मीठ घालायचं, आणखीन एकदा चांगलं परतून घ्यायचं की आपलं सारण तयार आहे. आणि नंतर दुसऱ्या कढईत 2 वाटी पाणी घालायचं आणि त्यात थोडंसं चमचाभर दूध घालायचं. ते जरा हलवलं की त्यात थोडीशी साखर घालायची. ती साखर फक्त अर्धा चमचाच घालायची आणि ते चांगलं हलवून घ्यायचं. साखर थोडीशी विरघळली की नंतर थोड्या वेळानं त्यात मीठ घालायचं आणि ते चांगलं त्याला उकळी आली आणि नंतर त्यात 2 चमचे तूप घालायचं. त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. हे बघा, हे इथं तूप टाकलेलं आहे. तूप घालतात कारण त्याला जरा मऊपणा यावा म्हणून. जर तूप जास्त झालं तर मोदक चिटकत नाहीत. पाण्याला उकळी आली की एक एक करत 2 वाट्या असे पीठ घालायचे त्यात. ते थोडं थोडंच घालायचं आणि नंतर ते चांगलं हलवून घ्यायचं. या उलथाण्यानं सगळं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर हा असा चमचा घ्यायचा की ज्या चमच्याने आपल्याला ही उकड चांगली मरदता येईल, आतल्या आत सगळी मरदून मरदून घेता येईल.
कढईतच या चमच्याने सगळं पीठ एकत्र करून चांगलं मर्दून मर्दून घेतल्यासारखं पूर्ण ते एकत्र करून घ्यायचं. हा असा चमचा वापरल्यामुळं काय होतं माहिती आहे का, हे गरम पीठ असतं त्यात काय आपण हात घालू शकत नाही, पण अशा चमच्यानं मरदलं की आपल्या उकडीला चांगली उकड बसलेली असते, ते वापरलेलं असतं पीठ. मग ते सगळं एकत्र करायचं आणि सगळं मळल्यासारखं करून घ्यायचं ह्या अशा चमच्याने. उकडीच्या मोदकातली उकड काढणे ही सगळ्यात महत्त्वाची स्टेज आहे. सारण जरा इकडं तिकडं झालं तर चालेल, पण उकड ही चांगलीच आली पाहिजे. जर उकड चांगली आली नाही तर मग मोदक चिरतात. अशा प्रकारे सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं आणि एक 10 मिनिटासाठी याला वाफ द्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा आणि 10 मिनिटांनी काढायचं. आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढंच बाहेर काढून घ्यायचं आणि थोडंसं पाणी हाताला लावून परत ते मळून घ्यायचं आणि लागलं तर एक अर्धा चमचा थोडंसं तूप घ्यायचं आणि याची मळणी एवढी चांगली करायची, मोदकाला अजिबात कुठंही चिरा नाही पडल्या पाहिजेत किंवा क्रॅक नाही गेला पाहिजे. त्यामुळं मरदनी ह्याची इतकी चांगली करायची का नाही. ही स्टेज म्हणजे अशी आहे की जेवढे आपण चांगलं हे मळेल पीठ तेवढं मग ते मोदक मऊ लुसलुशीत होतात. आता इथं आपली उकड चांगली मळून झालेली आहे. ती चांगली झाली आहे की नाही हे बघण्यासाठी एक छोटासा गोळा घ्यायचा. तो गोळा असा गोल गोल फिरवत त्याची पारी करायला घ्यायची. अशी हाताने चारी बाजूने दाबत दाबत त्याची पारी करायची. बघा अजून तरी कुठं त्याला क्रॅक वगैरे काय पडलेले नाहीत किंवा चीर पडलेली नाही आहे. असा तो पूर्ण पारी करून घ्यायची. जर चिटकत असेल हाताला तर थोडंसं पीठ घ्यायचं किंवा पाणी घेतलं तरी चालेल. हे बघा ही अगदी चांगली अशी उकड बसलेली आहे. आता ह्याला काय करायचं, चिमटी मारून बघायची. ती येत असेल तर आपली उकड एकदम योग्य झालेली आहे. मग काय दुसरं घ्यायचा गोळा, त्याची पारी अशी लाटून घ्यायची आणि त्याच्या अशा कळ्या पाडायच्या. आता कळ्या पाडताना ह्या 3 बोटांचा उपयोग करायचा. मग अंगठा आणि मधल्या बोटानं त्याला चिमटी द्यायची. त्या पारीला अशा सगळ्या कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या पाडताना वरनं सुरुवात करायची आणि नंतर तशीच कळी खाली खालीपर्यंत ती दाबत दाबत न्यायची, म्हणजे मग त्याचा आकार अगदी योग्य येत असतो. हे बघा ही आपली अशी आपल्या पारीच्या कळ्या पाडून तयार आहेत. मग ह्यात सारण भरायचं, जेवढं मावेल तेवढं सारण भरायचं, जास्तही नाही भरायचं, मग मोदक आपल्याला वळता येत नाही. इथं एक चमचा सारण घातलं आहे आणि हळूहळू एका एका बाजूनं असं गोल गोल फिरवत त्या कळ्या आतल्या बाजूला दाबत दाबत अशा वर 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 न्यायच्या आणि हळूहळू मोदक हा असा मिटवून घ्यायचा. ह्या मोदक करताना कुठंही ह्याला क्रॅक किंवा चीर पडलेली नाही आहे, कारण आपली उकड अगदी चांगलीच झालेली आहे. त्यामुळं उकड चांगली होणं म्हणजे मोदक चांगले होणं असं होय. हाही मोदक असा चांगला गोल गोल फिरवत वळवून घेतलेला आहे.
हा बघा, झाला हा मोदक तयार. आता याची ही वरची शेंडी आहे ती अशी चांगली चिमटीनं दाबून घ्यायची. जर जास्त पीठ होत असेल तर ती काढून टाकायची. आता प्रत्येक पारी अशी लाटून घ्यायची आणि लाटल्यानंतर 3 बोटांचा उपयोग करून चांगल्या कळ्या पाडून घ्यायच्या. आता इथं तुम्हाला आणखीन एकदा दाखवते. ही पारी अशी लाटून घेतली आहे आणि 3 बोटांचा उपयोग करून अंगठा आणि मधल्या बोटानं पाठीमागं चिमटी मारून घ्यायची. ती चिमटी अगोदर वरनं सुरुवात करायची, नंतर खाली खाली अशी दाबत दाबत जायची, म्हणजे कळ्या चांगल्या पडतात. आता ही पारी तयार करून याच्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता इथं ह्या सगळ्या कळ्या पाडून झाल्या की यात सारण भरायचं आणि जेवढं सारण बसेल तेवढंच घालायचं, जास्त प्रमाणातही सारण घालायचं नाही, नाहीतर मग ते बाहेर येतं आणि आपल्याला मोदक मिटवता येत नाही, त्यामुळं सारण व्यवस्थितच भरायचं. आता इथं पारी लाटून कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता इथं 1 चमचा ह्यात सारण घालायचं. हे बघा, ह्या कळ्या पाडल्यानंतर ही पारी अशी दिसते. मग काय ह्यात सारण भरायचं आणि घ्यायचा मोदक वळायला. असे सगळे मोदक वळवून घ्यायचे आणि जर समजा मोदक वळताना हाताला चिटकत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि मोदक वळवून घ्यायचे. या ठिकाणी जर तुम्ही तेल घेतलं तर ते चिटकत नाही, म्हणून मग असं पीठ घ्यायचं तांदळाचं आणि असा गोल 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 फिरवत मोदक तयार करून घ्यायचा. आता इथं उरलेलं पीठ आहे, वरची शेंडी ती थोडी काढून घ्यायची आणि सगळे मोदक असेच ठेवायचे. सगळे मोदक करून घ्यायचे. आता इथं एक गोष्ट सांगायची म्हणजे आपण जसे जसे मोदक करतो तसे तसे हे सगळे मोदक एका ताटात ओल्या कापडाखाली झाकून ठेवायचे, नाहीतर मग हे मोदक जरा वातड होतात आणि त्याला चिरा पडायलाही चालू होतात, म्हणून ओल्या कापडाखालीच हे झाकून ठेवायचं. आणि आता इथं जेवढं पीठ मळलेलं होतं तेवढ्या पिठाचे मोदक सगळे करून घेतलेले आहेत आणि ते ओल्या कापडाखाली ताटात एका झाकून ठेवलेले आहेत. आता इथं आपण मोदक करेपर्यंत एक गॅसवर एका भांड्यात पाणी उकळायला ठेवायचं, म्हणजे इथं मोदक होईपर्यंत त्या पाण्याला उकळी येते आणि नंतर त्यात एकदम सगळे मोदक वाफलण्यासाठी ठेवता येतात. आता इथं सगळे मोदकही होत आलेत आणि तिकडं पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता थोडा वेळ केशराच्या काड्या एक 2 थेंब पाण्यात भिजत घातलेल्या होत्या, म्हणजे त्या मोदकाला चांगल्या चिटकतात. मग आता इथं ह्या सगळ्या कळ्या पाडून मोदक सगळे तयार आहेत. हे बघा असे. आधीमध्ये जर पारी लाटताना किंवा कळ्या पाडताना जर उकड चिटकत असेल हाताला तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि सगळ्या कळ्या अशा पाडून मोदक वळवून वळवून घ्यायचे.
आता इथं आपले सगळे मोदक करून होतच आलेले आहेत. मग हे सगळे मोदक ओल्या कापडाखाली झाकूनही ठेवलेले आहेत, त्यामुळे ते काय वातड तर होणारच नाहीत किंवा त्याला चिराई पडणार नाहीत. मग सगळे मोदक करून झाले की त्याला आपण केसर लावून ते वापलायला ठेवणार आहोत. सारणही जरा व्यवस्थित असलं की तो मोदक खाताना त्यातनं पाणी बाहेर येत नाही किंवा सारण एकदम कोरडंही होत नाही. ते अगदी व्यवस्थित रसरशीत असलं की मोदक खातानाही चांगला लागतो. आता झाले तयार मोदक सगळे. असे झाकून ठेवलेत या फडक्याखाली, ते फडकं ओलंच आहे. हे बघा, हे असे झाकून ठेवल्यामुळं ह्याला काहीही होत नाही, आहे असे मोदक राहतात. आता हे सगळे मोदक कापडाखालनं काढायचे आणि नंतर जे आपण मगाशी केशर 2 थेंब घालून भिजत घातलेलं ते केसर या सगळ्याला लावायचं. प्रत्येक मोदकाला केसर लावून झालं. पाण्यात केसर भिजत घातल्यामुळं ते एक चिटकायलाही मदत होते, नाहीतर तसंच ते कोरडं त्याला लागत नाही. आणि सगळ्याला लावून घ्यायचं असं केसर. मोदकाला केशर लावलं तरी चालतं, नाही लावलं तरी चालतं, हे ऑप्शन आहे, पण दिसायला हे व्यवस्थित चांगले दिसतात म्हणून लावायचं. आता इथे सगळे मोदक ओपलायच्या अगोदर पाण्यातनं असे बुडवून घ्यायचे आणि मगच ओपलायला ठेवायचे. म्हणजे वरचं जे पीठ असतं ते वापलायला ठेवल्यानंतर चांगलं शिजतं, ते कोरडं कोरडंही नंतर लागत नाही. असे सगळे मोदक एक एक करून सगळे ठेवायचे. आणि मोदक ओपलताना त्यात आपण जी चाळण ठेवलेली असते त्याच्यावर एक मलमलचा कपडा किंवा कॉटनचा कपडा ओला करून त्यात ठेवायचा आणि नंतर त्याच्यावर असे सगळे मोदक मांडून घ्यायचे. जरा लांब लांब ठेवायचे, चिटकून द्यायचे नाहीत, नाहीतर ते परत एकामेकाला चिटकतात. असे सगळे मोदक जरा अंतर ठेवून सगळे ओपलायला ठेवायचे. मोदक असे सगळे व्यवस्थित ठेवले की त्याच्यावर नंतर झाकण ठेवायचं. ते झाकण पूर्ण घट्ट असावं. ते झाकण एक 10-15 मिनटं तसंच ठेवायचं. 10-15 मिनटंच मोदक वापरायला ठेवायचे. जास्त ठेवले तर त्याचा चिखलही होऊ शकतो किंवा ते जास्त प्रमाणात शिजतात, त्यामुळे मोदक चांगलेही लागत नाहीत. आता हे झाकण 15 मिनटं झालेले आहेत, आपण काढूया. हे बघा, हे मोदक आपले छान असे शिजलेले आहेत. यातनं कशा वाफा निघायला लागलेत बघा. गॅस बंद करून टाकायचा आणि हे सगळे मोदक गरम आहेत तोपर्यंतच एका ताटात काढून घ्यायचे. सगळे मोदक अगदी छान शिजलेले आहेत. जरा वर हात लावून बघायचा, ते चिकट नाही लागले म्हणजे आपले मोदक शिजलेले आहेत. हे बघा, हे आता सगळे एका ताटात काढून घ्यायचे. झाले बघा आपले मोदक तयार. आता इथं गणपती बाप्पांसाठी प्रसादाचे मोदक तयार आहेत.